मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या छगन भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. सागर बंगल्यावरती छगन भुजबळ आणि समीर भुजबळांनी मुख्यमंत्र्यांसोबत तब्बल चाळीस मिनिटं चर्चा केली आहे. दरम्यान येत्या दहा दिवसांमध्ये तोडगा काढणार असल्याचं आश्वासनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्याचं भुजबळांनी सांगितलंय. दरम्यान या संदर्भात मंत्री Uday Samant यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
त्यांना उमेदवारी दिली, त्यांना मंत्रिपद का दिलं नाही याचं उत्तर अजितदादा देऊ शकतात. शिवसेना म्हणून ज्या पद्धतीनं नाराजी आपल्या माध्यमातून काही लोकांनी प्रदर्शित केलेली होती त्यांची समजूत काढण्यामध्ये देखील शिवसेना पक्ष हा यशस्वी झाला. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना, ओबीसींच्या नेत्यांना का मंत्रिपदं दिली नाही याच्यावर बोलण्याचा मला नैतिक अधिकार नाही. आणि भुजबळ साहेबांनी निवडणूक लढवावी, खासदारकी घ्यावी, राज्यसभेवर जायचं, या सगळ्या पत्रकार परिषदेतनं गोष्टी आम्ही ऐकतोय. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र बसेल, भुजबळ साहेबांची समजूत काढेल आणि पुन्हा एकदा भुजबळ साहेब Mahayuti चं नेतृत्व म्हणून काम करायला बाहेर पडतील.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.